नेलं वाटतं.
करंडावर आपण खाली जायचंय, बरोबर आहे, ते पण होऊ शकतं. म्हातारा दुसरं बघितलं आणि पडलंय तिसरंच. सुटला.
सुटल्या.
मखवाला गावच्या.
भव्य आणि दिव्य अशा मैदानातील गाडी क्रमांक 32 सुटला आणि 32 मध्ये एकूण 10 गाड्या पळत आहेत आणि 10 गाड्यामध्ये रणसंग्राम पाहायला मिळतो. कोण बाजी मारतो शेवटच्या क्षणाला 32 मध्ये अतिशय सुंदर अशी लढत झाली. माग पळत होता आणि मागणं येऊन चिटाकला.
म्हणून सांगतोय, समोरची पब्लिक साईड लावा, पण तुम्ही आमचं ऐकत नाहीये. बघितलं का तडाखा आहे?
काय नाही, सांगायची क्षमता संपली की गप बसायचं आणि गावला की फक्त अँब्युलन्सला बोलवायचं, बाकी काय करायचं नाही.
अँब्युलन्स फक्त नेऊन सोडणार आहे, बाकी खर्च आपल्यालाच करायचा खिशातून.
आणि अँब्युलन्स येस तोपर्यंत आता मागा जरून कसे पडले तसं पडून राहायचं, तोपर्यंत काय करायचं नाही तर प्रायव्हेट गाडीला जायचं.
गाडी क्रमांक 32 चा निकाल तास क्रमांक 7 वरती धावली गाडी पहलवान गुरु ओझरखेड नाशिक शांताराम दिवे यांचा हरे आणि अंकुश दिवे यांचा तुफान.